नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगलीतील राजर्षी छत्रपती शाहू महाराज मार्ग अर्थात 100 फुटी रोड याच्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ माननीय पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न झालाय. साधारण 15 कोटी इतक्या अंदाजपत्रक खर्चाचा 100 फुटी सांगलीतील कोल्हापूर रोड ते वॉलचंद कॉलेज गेटपर्यंत राजर्षी छत्रपती शाहू महाराज मार्गपर्यंत रस्ता होणार असून त्यामध्ये फुटपाथ सह रोड डिवायडर तसंच green space, light pole shift देखील होणार आहे. यावेळी सांगली विधानसभा सदस्य सुधीरदादा गाडगीळ, महापालिका आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार, उपायुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, माजी नगरसेवक युवराज बावडेकर, फिरोज पठाण, माजी नगरसेविका नसीम नाईक, सविता मदने, सुजित राऊत, सेंचुरी मार्केटचे अध्यक्ष सलीम नदाफ, रज्जाक नाईक यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
पुढच्या काही काळामध्ये आपल्याला तो रस्ता पूर्ण करायला लागेल, कारण हा एक पर्यायी रस्ता मिरजेला जाणारा होणार आहे यापुढं. तेव्हा एवढी मला महापालिकेच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की 100 फुटीच्या हिशोबानं प्लॅनिंग करा. जे आता पोल शिफ्टिंग करायचे आहेत इलेक्ट्रिकचे, ते त्या हिशोबाने आत्ताच शिफ्ट करून ठेवा. तर आत्ता काय तुम्ही थोडं वाढ करणार, परत करणार, परत आणि थोडं करणार, डबल डबल खर्च करण्यापेक्षा आत्ता 100 फुटीच्या हिशोबानं त्याचा पोल शिफ्टिंगचा विषय करून घ्या असं मला वाटतंय. आणि चांगल्या प्रकारचं काम होईल अशी आशा बाळगतो. सर्व कॉन्ट्रॅक्टर आपले करणारे चांगले चांगले खरोखरच. तर मी त्यांनाही शुभेच्छा देतो आणि महापालिकेलाही शुभेच्छा देतो आणि नागरिकांनाही शुभेच्छा देतो. हा बरेच वर्षानंतर हा रस्ता होणार आहे. धन्यवाद.
हा जो केंद्र शासनाच्या भांडवली गुंतवणुकीतून राज्यांना अर्थसहाय्य योजना, या योजनेतून आम्ही प्रस्ताव दाखल केला होता. हा प्रस्तावामध्ये नगर विकासमधून माहिती मिळाल्यानंतर असं कळालं की ह्या योजनेचा निधी जो काही इतर महापालिकांना दिला होता तो निधी काही शिल्लक राहिलेला आहे आणि तुम्ही प्रस्ताव लवकर पाठवा असं मला पालकमंत्री आणि सुधीर भाऊंनी पण गाडगीळ साहेबांनी सांगितलं. त्या पद्धतीनं आम्ही हा प्रस्ताव तयार केला. या कार्यक्रमामध्ये आमदार साहेब, नियोजन आपलं 100 कोटीचंच होतं, 100 कोटीनंच करायचं, पूर्वीचं एस्टिमेट पण तयार होतं, पण याच्यामध्ये बराच वेळ गेला असताना याच्यासाठी भाऊ असं सांगितलेलं आहे त्यांनी की हा जो निधी आहे तो आम्ही तुम्हाला जो देतोय 15 कोटी, हा 31 मार्चपर्यंत संपला पाहिजे. 31 मार्चपर्यंत हा रस्त्याचं काम पूर्ण व्हावं यासाठी त्या पद्धतीनं आम्ही नियोजन करून केलेलं आहे. पण आमदार साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आमचा प्लॅन 100 कोटीचाच आहे. 100 कोटीच्या प्लॅनप्रमाणे आपण ते नियोजन केलेलं आहे. आत्ता जो रस्ता आहे त्या रस्त्यामध्ये जे रस्त्याची मधला डिवायडर आहे तो 1.20 मीटरचा आहे आणि दोन्ही बाजूला 9.25 9.25 मीटर रस्ता केलेला आहे. आणि रस्त्याच्या कडेला जे पोल आहेत, इलेक्ट्रिकचे पोल आहेत, ते शिफ्ट करण्याचं पण काम सायमल्टेनियसली आपण हाती घेतोय. आणि पुढचा जो टप्पा आहे, पुढच्या टप्प्याचा पण एस्टिमेट तयार आहे, त्यासाठी पण आपल्याला भाऊंच्या आणि आमदार साहेबांची मदत होणार आहे. त्यामुळं आपण असा रस्ता चांगला करतो. ह्या रस्त्याच्या मध्ये आपण माती आणि फुलझाडं लावायचं आणि झाडं लावायचं पण प्लॅन केलेला आहे. त्यामुळे हा रस्ता एकदम सुबक आणि देखणा होईल या पद्धतीनं आपण नियोजन केलेलं आहे. आणि याच्यामध्ये भाऊ अजून एक आपल्याला आता 76 कोटी मंजूर झाले, त्यापैकी 45 कोटी आपल्याला 31 मार्चपर्यंत खर्च करायचे आहेत. दुसरा एक प्रस्ताव आपण 220 कोटीचा दिलेला आहे, त्यात रोड डेव्हलपमेंट प्रोजेक्ट आहे, तो प्रस्ताव पण येत्या महिन्याभरात मार्गी लागेल. भाऊ आणि आमदार साहेब त्यासाठी प्रयत्न करत आहेत, त्यांच्या प्रयत्नातून ते पण रस्ते आपण मार्गी लावू. पण निश्चितच हा जो रस्ता आहे हा रस्ता एकदम चांगला रस्ता होईल. सांगली मिरज रोडच्या पण सुशोभीकरणाचं काम चालू आहे, पण हा रस्ता बघायला इतर लोक सांगलीतली येतील अशा पद्धतीनं रस्ता आम्ही करू. आणि भाऊ तुम्ही म्हणला, तुम्ही जसे म्हणला गमतीत म्हणला इंटरनॅशनल कॉन्ट्रॅक्टर आपल्याकडे आहेत आणि ते निश्चित चांगल्या पद्धतीनं हा रस्ता करतील, त्याबद्दल मला अपेक्षा आहे आणि खात्री पण आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं परत एकदा मी आपला पालकमंत्री आणि गाडगीळ साहेबांचा आभार व्यक्त करतो.
मस्करीमध्ये मी एक दिवस दादांना म्हणलं, दादा पालकमंत्र्याच्या घराला जाणार रस्तेच करत नाही असं ठरलंय का तुमचं? कारण पै प्रकारचा रस्ता आत येणारा तो झाला नाही आहे, MSCBचा रोड झाला नाही आहे, हा रस्ता झाला नाही आहे. मजाकमध्ये म्हणलं. दादा म्हणले हे रस्ते सगळे आता घेतलेले आहेत, त्याबद्दल दादाला धन्यवाद. दादा, एक पालकमंत्र्याच्या घरापासच्या रस्त्याचा प्रॉब्लेम नाही आहे, पण बाकीचे रस्तेही आपण मिरज असू द्या, सांगलीचे असू द्या, ज्यावेळी नगरपालिका आपल्या आली त्यानंतर आपण जो प्रयास केला, प्रयत्न केला, त्या प्रयत्नाला यश आलं आणि आता जवळजवळ रस्ते 90% रस्ते जवळजवळ आता संपत आलेले आहेत. पण हे काम करत असताना निश्चितच एक खंत व्यक्त केली दादांनी की हा रस्ता 100 फूट असताना मग 60 फुटी का करायचा? आता एस्टिमेट कमी आहे म्हणून रहदारीला ताबडतोब चालू करावा ह्या दृष्टिकोनातून करावा, पण लगेच पैसे आपण ताबडतोब 100 फुटीचा प्रस्ताव करा, आहे त्या 60 मीटरचा रस्ता करून पोल शिफ्टिंग आणि अतिक्रमण काढून तयार राहा. आपण तो 100 फुटीचा प्रस्ताव तयार करा, ताबडतोब पैशाची व्यवस्था आम्ही तुमच्या बरोबर आहे, आम्ही पैसे आणायची व्यवस्था करू, हे मी आज सांगतो आपल्याला. पण प्लॅन तर 100 फुटीचा असणार आहे. मग असं मी ड्रॉइंग काढून दाखवलं, हा रस्ता करायचा असेल तर कसा करायला पाहिजे, तर त्या धर्तीवर पवारसाहेब आपल्याला तो रस्ता घ्यावा लागेल. त्या दृष्टिकोनातून ह्या रस्त्याचं उद्घाटन झालं असं घोषित करतो. आणि निश्चितच कॉन्ट्रॅक्टर, दोन्ही कॉन्ट्रॅक्टर अनुभवी कॉन्ट्रॅक्टर आहेत, इंटरनॅशनल कॉन्ट्रॅक्टर आहेत दोघं पण. त्यामुळे मगाशी बोलता बोलता बोलून गेले की 10% ठेवून 10 वर्षे ह्याची वॉरंटी आपण द्यायला पाहिजे, त्या पद्धतीने झालं पाहिजे, नाहीतर मग एक पावसा गेला की परत आणखी खड्डे नको व्हायला. त्या पद्धतीने आपण काळजीपूर्वक काम करा. ज्या नॉबमध्ये आपल्याला रस्ता करायचा आहे, ज्या धर्तीवर आपल्याला रस्ता करायचा आहे, त्या रस्त्याचं कुठेही कंजूसपणा न करता आपण चांगला रस्ता करावा. कारण हा शहरातला रस्ता आहे, रोज तुमचं नाव निघणार आहे. चांगलं केलं तर चांगलं निघणार, तर वाईट रस्ता झाला तर वाईट निघणार. तर ह्या दृष्टिकोनातून आपण समक्ष उभा राहून सगळा ह्या क्वालिटीबाज रस्ता आपण करावा, एवढी माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. सर्व माजी नगरसेवक असतील, सगळे ज्येष्ठ कार्यकर्ते असतील, ज्येष्ठ नेते मंडळी असतील, प्रतिष्ठित व्यक्ती असतील, मी त्यांनाही विनंती करेन की आपण हा रस्ता करत असताना आपण सहकार्य केलं पाहिजे, कारण जे शासनाचं आहे शासनाचं आहे, अतिक्रमण आहे अतिक्रमण आहे, स्टॉल लावलेत, काही गाड्या पार्क आहे, कुठं काय चाललंय, धंदा पाणी चाललंय, वांदा नाही. पण हा रस्ता करत असताना सगळ्यांनी सहकार्य करून हा रस्ता चांगल्या क्वालिटीचा एक देखणा रस्ता, जेणेकरून आपल्या सांगलीची आणि ह्या विश्रामबागची शोभा वाढेल अशा पद्धतीने हा रस्ता व्हावा या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी सहकार्य करावं. आता एखादं दुकान तोडताना लगे आम्हाला फोन येतो, काय साहेब ते दुकान जरा भाऊ जरा थांबवा, दादा जरा थांबवा जरा, काय आता आमचं काय आता पोटा पाण्याचं आहे चाललंय सगळं असं चाललंय. पण तसं न करता सगळ्यांनीच त्यांना मदत केली पाहिजे तर हा रस्ता होईल. मग एक म्हणायचा रस्ता असू द्या, एक स्टॉल असू द्या, एक म्हणायचा तोडा, त्यामध्ये मग आयुक्तांचं मध्यस्थी चेंगराचेंगरी त्यांची होते. त्यामुळं निश्चितच एकच डिसिजन झाली पाहिजे की जे ॲक्विएशन झालेलं आहे, 100 फुटाचं झालेलं आहे, ते 100 फुटाच्या आतमध्ये आपण थांबा. 100 फुटाच्या आतमध्ये रस्त्याच्या मध्ये कुठेही अतिक्रमण नसावं या दृष्टिकोनातून स्वतःहून आत्ताच सुरुवात करा की जेणेकरून पुन्हा गाडी आली आणि काय झालं पुन्हा ते अडचण नको व्हायला. पण त्या दृष्टिकोनातून निश्चितच त्या बाउंड्रीच्या आतमध्ये आपल्याला धंदा व्यवसाय करायला आपल्याला मुभा आहे, त्या पद्धतीने आपण ते करावं. त्या दृष्टिकोनातून हा रस्ता चांगला सुशोभीकरण व्हावा. 100 फुटीच्या प्लॅनप्रमाणे रस्ता केला तर आपल्याला काही झाडं असतील, काही पोल असतील, काही अतिक्रमण असतील, त्या पद्धतीनं आपण ते नगरपालिकेनं त्या पद्धतीनं प्लॅन लेआउट करावा आपण आणि त्या पद्धतीनं हा रस्ता व्हावा ही आपणाला विनंती करतो. हा केंद्राचा पैसा आलेला आहे, केंद्राला हा पैसा कमी पडला म्हणून परत उर्वरित बजेट आणखीन एक वाढीव बजेट आपल्याला मागता येतं, आपण मागू आणि त्या पद्धतीने दादा त्याला फॉलो करतील. आम्ही दादांच्या बरोबर आणि उरलेले पैसे आणखी आता आपल्याला आणता येईल. पण असे रस्ते, हा एक रस्ता झाला म्हणून सगळे रस्ते झाले असे नाही आहे, पण बरेच रस्ते आपल्याला ह्या पद्धतीचे करायचे आहेत. 100 फूट रस्ते आपल्याकडे भरपूर आहेत, त्यामुळे डीपी प्लॅनमध्ये आपण हे रस्ते आपण घेतो आपण आता, बरोबर ना. तर डीपी प्लॅनमध्ये रस्ते आपण 57 कोटीचं बजेट केलं, त्यामध्ये पण आपण बरेच रस्ते आता घ्यायचं चालू केलं आपण, तर त्यामध्ये तेही आपल्याला विस्तारित करता येईल, आपल्याला चांगले रस्ते करता येतील आपल्याला. त्या दृष्टिकोनातून आपल्या सगळ्यांचं सहकार्य मिळावं ही अपेक्षा करतो. आज संवैधानिक प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.